नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज सकाळी लवकरच उठली आहे, 6 वाजल्यापासून जागीच आहे. आता बघा 9 वाजले, ते काही झोप आलीच नाही. पोटात काय भाताने पोट भरतं का वरायच्या, आणि मला पोटात कसं तरी झालं, मला झोपाची आहे. तर उठली, ह्यांच्याकडून भांडी कपडे मागून घेतली सगळी. आता झोप यायला लागली. बघा ना, डोळे विसरले तीस. आता भांडी नंतरच घासते, तर कारण की एवढ्या लवकर घासले की परत सर्दी पकडते. नंतर ना भांडी घासते, तर जरा मनी बनवून बसते. चाय बी बनवलेला त्यांनी गेलं. बघा ना, बाईला 4-3 दिवस फक्त बाहेर बसली तर सर्वांना काही पण द्यायला किती प्रॉब्लेम होतो. नाही नाही पोरं व्यवस्थित देत नाही, नवरा व्यवस्थित देत, तोंड तर सदा ना कदा वाकडं तर असतंच. कामं झाली, कपडे भांडी केली, भांग पाडल्याने भांग सारखा यायला लागला. <laughs> तेव्हा चहा आणल्या बाहेरून, शेंगदाणे, रात्री चिक्की आणलेली आहे तशीच आहे, ते बी खाते. चला उरकूया आपण. तर या बघा सर्वांनी चाय प्यायला. तर बघा, मोबाईलमध्ये ही टेक्निक सांगायला लागल्यात, ती बघून करायला लागली. तर बघा घाम किती फुटला, घाबरलेली एवढी. म्हणजे वाढवायला काय फॉलोअर्स वाढवायसाठी काय दाबलं काय माहिती, माझा चॅनलच निघून गेलेला. परत म्हणलं आम्ही डोकं मला एवढं टेन्शन झालं ना, म्हणलं माझा चॅनल पण झालं का काय माहिती, घाबरली एवढी, मला घामच पडला. एवढा मेहनतीनं केलेलं आहे, जाणं चुकीचं आहे ना. आणि मग लॉगिन दाबल्यावर आलं माहिती मी लय घाबरले मी जोराने. काय माहिती, एवढा मेहनतीनं व्हिडिओ चालू केले ते चॅनल, किती वर्ष झालं, लाईक भेटू अगर नको भेटू पण आहे ना. लय घाबरली जोरात. आत्ताच्या आता नुसतं थंड पडली मी, माझा चॅनल बंद झालेला म्हणून. पण दुसरा चॅनल चालू झालेला, हे करते ते करते, लास्टला लॉगिन दाबलं तेव्हा जाऊन दोघींचा बी आला. जरुरी का नाही बघा, बीपी कमी होत बंद झालेला तर माझा बीपी कमी झाला माहिती, मी घाबरली एवढी. जायला पुरी हरवलं जसं होतं तसं झालेलं, चॅनल बंद झालेला माझा तर. हे देवा, किती सवय लागली ना इंस्टाग्रामची, फेसबुकची, की वाईच 5 मिनिट काय झालं तरी भीती वाटते. मला हसा यायला लागले आता लय.
कारण की एवढं भारी भारी व्हिडिओ टाकलेले आहेत. कारण की पहिलं बी माझं यूट्यूब चॅनल बंद झालेलं आहे, परत इंस्टाग्राम बी बंद झालेलं, काय माहीत काय दाबल्यामुळं. तर त्यामुळं आता मी जास्त मोबाईलमध्ये हात घालत नाही. तिकडं काय न्यूज येऊ, लाईक येऊ, अगर नको येऊ, पण नाही हात घालायचा म्हणलं, माहिती आहे का, भीती वाटत ती लई. तर झालं, आता व्हिडिओ बनवत होती माहिती आहे, त्या बंद झालं तर मी घाबरली किती माहिती का. त्यात सगळे जुनी इथं माणसं सगळे इथं लाईक फॉलो वाढलेले इथं, माहिती आहे का. होईल पैसे येईल तेव्हा येईल. आली आहे. काजळ लावले, वेगळा चेहरा दिसतो का नाही माझा? मी लावत नाही लवकर काजळ. बघा, ही आली आता साफसफाई केली बघा, नखरं लय अंगामध्ये, झाडू बिडू मारून घेतला आता.
आमच्या घरात एक मांजर येते रोज. ती नाही बघा.
आज सकाळपासून तिला दमच निघाना, सारखीच घरात नाही. सगळं सर ग ए बाया, अशी बघू नको, मला बिया वाटते. जा.
रात्री भीती वाटते.
जा घरी, घरी जा बाया तुझ्या. ती बघा कशी बघते राग.
डोळे तिच्या पिवळे पिवळे.
सारखी सकाळपासून येते, तुम्ही सवय लावली आहे.
मिनी.
तिची पोरं सोडून तुमच्याकडे येते. जाऊ रगदी तांब्या काढ तिथनं आणि घासून घे. छोडाला घेऊ बिलकुल नको हा. दुसराला आपला स्टी ह्याचा घे, आपला वापरतो तो.
काय आणलंय तुम्ही? मार्गशीर्ष महिना चालू झाला असेल. हा?
मग उपास कोणाचा धरलायस तुम्ही?
तू बोलली की वैभव लक्ष्मी असं बोलली तू.
मार्गशीर्ष महिनाच चालू झालाय बाळा, आणि तू उपास बी त्यांचाच धरलेला आहे लक्ष्मीचा. तर चल उरक इथला सगळा काढ पसारा.
तू एकटी करते ना सगळं, मी करणार आता.
हो यो, तर मला करायचं नाही आहे ना, म्हणून तुला करायला लावलं.
उद्या उचलायचं असतं का?
उद्या सकाळी येऊन उचल. शाळेत उद्या तर सुट्टीच आहे ना मला वाटतंय. 6 डिसेंबर उद्या.
उद्या सुट्टी.
चालेल, उरक उरक पटापटा. तांब्या दिवा सगळं पाट वगैरे वरून घेऊन ये जा. ही बघा इथंच लोळायला लागले. हिला घरी लाव, घरी लाव. दूध नाही आणलं बाई आज आम्ही. जा, चाय तर काय बनवणार बिनवणार आहे
तर बघू दे कशी दिसते मी.
का? हिरोईन दिसते बस का. लय अंगात न करायचं, हिरोईन बनायचंय ना.
मग काय?
नाक आहे का जागेवर बघ आधी.
नाही, देवाने दिलेलं त्या पोराने केलं, त्या पोराचं नाक दुसरं करायला लागायचं.
तर उरक, भाजीला घेऊन ये आणि खोबरं घेऊन ये. मेन खोबरं राहिले यार. काय वाटी पाहिजे, अखंड वाटी घेऊन ये अखंड. 10 नाही तर 15पर्यंत येईल. आणि तुला सांगते काय राहिलं आहे अजून आणायचं, तेवढंच राहिलं आणि भाजीला घेऊन ये आपलं, दुसरं काय नाही. मग तुला सांगते घरी आलो काय करायचं. तर बघा सामान रात्रीच आणलेलं आहे ना आपण. तर आता इथलं सगळं काढायला आणि लादी पुसायला आल्यावर ना आता तिला पहिलं दूध वगैरे आणते. येऊन सकाळपासून ही चौथी पाचवी खेप आहे इकडे यायची.
बिचारीला दूध.
आणले बघायला पैसे दिले.
आणि त्यांच्या घरातली बाहेर गेलं ना?
हां.
सकाळीच.
नाही आहे.
नाही.
दीदी गेली ना भाजीला, तर तू मी तांदूळ निवडून देते, तर तू कांदा वगैरे काप, म्हणजे मग भात बनव.
तर बघा आता ही लादी पुसायला लागले. हिला म्हणलं चाय बनव. बंद कर ना TV बाळा. चिव. बघा जळमुकडी कशी बोलतीये. लय जळमुकडी आहे. गेला का हो तू? गोमूत्र टाकले आणि हळद टाकली का? नको ना इकडे येऊ. ही काय माझ्यापाशी सारखं येत या.
ढिगभर केस बसले.
बघा आता इथे पुसून घेते, सगळी जागा घासली तिनं आणि पुसून घ्यायला लागली आहे. बघा आता चिवनं चाय बनवला या. तर देवबाप्पांना ठेवला वरती बी आणि खाली बी. ते झालं आता पुसून. तर चाय पी पहिला आणि मग पूजाला बस. काय मागे बघ, बोल बाळा. ती ताट तिकडे ठेव देवबाप्पाचं. तर या सर्वांनी चाय प्यायला.
चाय कमी पडला.
तू कमी पी आणि तू दूध घे, मला जास्त दे.
मला बी जास्त पाहिजे.
दूध घे ना.
मा जा.
तू कमी घे म्हणलेलं तुला ध्यानात. मला प्लेटमध्ये दे, चल. हे या प्लेटमध्ये दे ना.
नाही, नको.
नको, तिला नाही आवडत. चल वेफर दे मला, चल.
वाटी दे.
हे नाही आहे तर हा तांब्या आहे ना, तर ह्यो तिथं ठेवते, कारण की स्वामींचा नारळ पुजलेला आहे आणि एकावर तर खंडोबाचा. तर या ही दारामध्ये दिवा लावती या. तिला म्हणलं दिवा लावा आधी दारामध्ये. रोज आम्ही दिवा लावतो. मग अगरबत्ती बी लावला आता ती. पाणी वा घेतलं का व्यवस्थित? त्यातला सुपारी आणि पैसे काढ आणि नारळ घास, सॉरी तांब्या घासून घे. चल पटकेनी.
चप्पल माझी गेली नाही.
साईडला ठेव सगळं. घे घासून घे पटापटा.
हे कुठे टाकायचं?
त्यात टाक की, त्या गडव्यात टाकायचं.
सुपारी का टाकतात?
टाकायचं असतं ते. टाकन ठेव तिकडे, चल.
का टाकायचं ते?
ते देवांना माहिती. तर बघा माझ्या पोरींला गडवा म्हणजे माहिती नाही. तसं पण मला बी माहीत नव्हतं लहानपणी, मला हळूहळू माहिती व्हायला लागलं. तर त्यांना माहिती नाही गडवा म्हणजे काय, तरी विचारते गडवा कडवा. तर गडवा म्हणजे म्हणलं तांबे. तर बघा आता चाललंय दोघींचं काम. बघा अगरबत्ती वगैरे लावती दिवा. तिला म्हणलं ते तांबे घासून घे. अगं ती बोल ना, कुठं ठेवली बाळा घंटी? आरती केली घंटीच गावाना.
घंटी.
ए दिवा कुठला?
हे ना तांबे घासतीये.
झालं.
तर इकडं बारकी कालवण टाकायचं चाललंय बघा.
पाणी टाका आता त्यामध्ये आणि मीठ टाक. अरे वा, चकाचकच. मला निघत नाही, तुला तर निघला.
तुझ्यामध्ये ताकद नाही, माझ्याकडे ताकद आहे.
माझ्यापेक्षा पहिली भर खाल्ल्यावर येणारच ना.
आता बोल पटापट.
चल बस.
काढू ना.
तर बघा, देवीसाठी लागणारं साहित्य बघा इथं सर्व काढून ठेवलं आहे आम्ही खालीच हिनं. तर रात्री बघा साडी आणली आहे देवीला.
ही लय भारी वाटते.
तर बघा, आता ही रांगोळी काढायला लागलेली आहे, पण ती जागा आहे ना गोमूत्राने आहे ना टाकून व्यवस्थित पुसून किंवा घासून वगैरे घ्यायची आणि मग रांगोळी काढायची. बघा, पाट ठेवला आहे तिनं.
बरं.
तयारी केली आहे दिदीनं, मांडायची सुरुवात केली आहे. तर चिवला म्हटलं, जा आज माझं जेवण तू बनव, चपात्या मग पप्पा आल्या नाही तर दिदी करेल नंतर ना. मग माझ्यासाठी जेवण बनवतो आता. बटाटा आणि इकडे बटाटा कापूया आपण आता. आता पूजा मांडून घेतलेली आहे. हे बघा दिदीनं. तर पूजा मांडलेला व्हिडिओ, तर पूजा केलेला व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर माझ्या लिंकमध्ये जा आणि व्हिडिओ पहा कसा वाटला. पहिल्यांदा व्हिडिओ बनवलेला आहे, तर सपोर्ट करा. तुम्हाला आवडलं तर अजून व्हिडिओ असे चांगले बनवीन. आणि कसा वाटला व्हिडिओ हा कमेंटमध्ये नक्की सांगा मला. नंतर सगळं शिपडायला होते, कारण शिवाय थोडी तरी होणारच ना घरात आहे म्हणल्यावर ना. तर बघा किती म्हणजे बोलावं नाही, नजर लागेल, किती गोड दिसते असं दोन दोन देव घरात बसले ती. नशीब लागतं ना आपलं, होय दीदी?
हा.
हा.
आता कधीतरी ना.
मला देवपूजा करायला खूप आवडते.
देवी कधी बसणार हे कधी वाटतं.
साधी सुधी. या आई आमच्या मागे उभी राहा, हे खंडेराया आमच्या मागे उभी राहा, दुसरं काय नाही मागणार. पुस्तक वाचायला बसते या म्हणजे लवकर, कारण की इंग्लिशवाल्यांना मराठी जरा पटापटा वाचायला येतं, म्हणून आता किती घंटे लागेल हे मला माहिती नाही आहे, पण चालू करा आता पुस्तक, चला होऊन जाऊ द्या.
आणि इंग्लिश वाल्यांचा प्रॉब्लेम असतो जरा.
चला.
काय चालेल.
येईल येईल, आहे ना मी अडकली तर मला सांग, मी सांगते. तर ही दुसरी बार आहे तिची पुस्तक वाचायची आहे ना तिथं.
हा, ही दुसरी वेळ आहे. या टायमाला बघूया कसं वाटते.
अरे आज भांडी लय खराब होते. मला लय खायला लागायचं.
हा, तुला नाही आहे ना?
नाही तर मला सकाळी नाही पाचत.
तुझ्या शाळेला सुट्टी.
आता इथं पूजा झाली, पुस्तक बी झालं वाचून. तर आता जा चपातीचं पीठ मळ आणि मला भाकरी बनव, जा पळ. माझी काय, माझी काय नाही ना, मग जा ना. पोरी आल्या ती पाय पडायला, दीदीच्या फ्रेंड आहेत, है ना ग?
कोण आहे?
अगरबत्ती एकच.
बघा आता आरती करायची आहे. तर बघा देवाला माळ बी घातली आहे आणि हार बी घातला आहे. तर आता दीदीचा झाला आहे स्वयंपाक, झाला ना? चला या आता आरती करून घेऊ आपण दोन्ही बी, त्यांची बी आणि ह्यांची बी आरती करून घेऊ पटापटा, म्हणजे जेवायला. कंटाळली बघा ना, दिवसभर काय नाही खाल्ले आहे, मग अशी चिप्स खाल्ले. कडक उपास धरती म्हणून तिला उपास धरू देत नाही मी. कडक उपास धरती, काहीच खात नाही, बळजबरीनं खायला लावायला लागतं, म्हणून उपास धरू देत नाही तिला. मग उगाच चक्कर बिकर आली तर. तर फुल कसं वाटतंय माझ्या डोक्यामध्ये कमेंटमध्ये सांगा. माझ्या बाजूवालीनं आणून दिले, छान वाटतंय ना पिवळं, ती बी पिवळंच भेटलंय बघा, मस्त पाहिजे ना तिथे. ते हे आणतात ना गुलदस्ते. तर बघा आता आरती वगैरे झाली हा. हे उचल पसारा आणि देवाला निवद दाव, म्हणजे जेवायला बसायला. हं? तर या सर्वांनी जेवायला. बघा देवांना निवद दावलाय हा.
तू नको हात लाव. कुणी हात लावायला बोललोय?
हे तू जेव बाळा, ती देते ना.
पहिलं.
शांत बस. आई मी शांत.
त्यांचं जेवण झालंय बघा. जर तुम्हाला पिक्चर पाहायचं आहे.
सचिन.
और अरे तुमने इसकी रेट नहीं देखी, ये तो बहुत जल्दी खराब हो जाएगा.
क्या सच में? मैंने तो इस बार
शिव आणि तिचा पप्पा गेला वर झोपायला, तर दीदी झोपणार आहे. तर बघा आता गुड नाईट सर्वांना, झोप आली आहे. तर व्हिडिओ कसे वाटले का ते सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना गुड नाईट.